हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आपण बनवत आहे मस्त अशी सोयाबीनची भाजी. तर इथं मी घेतलेले आहेत 4-5 कढीपत्त्याचे पानं आणि बारीक चिरलेला कांदा. मस्त आता हे कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आज काय भाजीला करायचं हे प्रत्येक महिलेचा प्रॉब्लेम, रोजचाच तो प्रश्न. म्हटलं चला आज मस्त अशी सोयाबीनची भाजी करूया आपण. तर एकदम बारीक चिरून घेतलेली कांदा आहे आपला, छान परतून घ्यायचे तेलात आता त्याला. तर मस्त असं सोयाबीन आपलं गरम पाण्यात टाकून उकळून घेतलेलं आहे, म्हणजे शिजवून घेतलेलं आहे. आणि आता हे गरम असल्यामुळं मला ते पाणी भाजत आहे ह्याचं, म्हणून याचं पाणी पिळून घेतलंय. छान असं चाळणीत हे करून घेतलेलं आहे. गुरुवार काय स्पेशल, आजचा मेनू काय आहे? तर आज सोयाबीन बनवलेलं आहे, तिखट डाळीची आमटी बनवलेली आहे मस्त असं.
इथं भात. स्टार्ट.
तर चला, कांदा आपला बऱ्यापैकी अर्धा कच्चा परतून झालेला आहे. माझ्या नेहमीचा डायलॉग आहे, कांदा जास्त मला तळलेला आवडत नाही. आता टोमॅटो टाकत आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो मस्त असा मॅश झाला पाहिजे.
जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल.
त्याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे मी. आता हे छान एक जीव होऊ द्यायचं.
तर बघा, मम्मी गाणं गुणगुणत गुणगुणत स्वयंपाक करते.
कपाळी केशरी गंध नरेंद्रा तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध नरेंद्रा तुझा मला छंद. तर आपल्या इथं टोमॅटो छान आता मॅश झालेले आहेत, बघू शकता. आता याच्यात आपल्याला जगभरातले मसाले, जगभरातले नाही, जेवढे घरात आहेत तेवढेच टाकायचे आपल्याला. जगभरातले म्हणायचं नाही, आपण काही जगभरातले मसाले वापरत नसतो. आमच्याकडे एकच काळं तिखट वापरलं जातं. आता मी इथं हळद टाकलेली आहे. त्यानंतर हिंग टाकत आहे चवीनुसार. त्याच्यानंतर ह्याच्यात आपला टाकत आहे मी
काळं तिखट,
काळं तिखट, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर. आपल्याकडे काही घाटी मसाला बिसाला असं काही नसतं, फक्त काळं तिखट, ओनली वन सोलापूरचा काळा मसाला. त्याच्यामध्ये ही भाजी खूप छान बनली जाते. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं एकदम थोडंसं, एक पेलाभर त्या हिशोबाने. तर आपल्याला याच्यात भाजीला लागेल एवढं मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, ऑलरेडी थोडंसं टाकलं होतं आपण.
जोरात बोल.
पाण्याला छान असं उकळी आलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता ही शिजवून घेतलेलं सोयाबीन टाकून घ्यायचं आपल्याला. तर या सोयाबीनला सगळीकडे असा मसाला लागला पाहिजे मस्त अशी. आणि आज जास्त ग्रेव्हीवाला आपण सोयाबीन बनवलेलं नाही आहे, थोडीशीच ग्रेव्ही बनवली आज. सोयाबीन हे आमच्या साहेबांचं फेवरेट आहे. भाजीला रोजचं कोडं म्हणजे काय बनवायचं तर बनवा. चला पटकी झट अशी ही होणारी सोयाबीनची रेसिपी. तर इथं आता थोडंसं कूट टाकलेलं आहे, तुम्हाला जास्त टाकायचं तर जास्त टाका. आता ह्याच्यात जास्तच आहे कूट असं म्हणणार आहे, थोडंसं म्हणून जास्त टाकली कूट असा पॉईंट निघणार आहे. तर खरंच मी थोडंसं कूट टाकलेलं आहे, अगदी छोट्या चमच्याने, 2 ते 2.5 चमचे. हे बघा. तर चला या पटकन, सोयाबीनची भाजी कुणाला आवडती खायला? सुकी भाजी बनवलेली आहे. आता आपण याच्यावर छान अशी कोथिंबीर सर्व करणार आहोत. पोरगी माझ्या तोंडाला बघते बघा.
करणार? काय
इंग्लिश शब्द काय तर मी चुकीचं वापरली.
बरोबर वापरले मग.
हो का?
हम्म.
स्टॉप. तर चला आता बघा स्वामींचं ताट भरलेलं आहे. स्वामींना ताट दाखवायचे. इथं घेतलेल्या आहेत चपात्या, त्यानंतर आपले कुरुडे आहे, तांदळाचं रेड कलरचं पापड आहे, भात आहे, डाळीची आमटी आहे, सोयाबीनची भाजी आहे आणि मिठाचं वांगं आहे. अशा प्रकारे आपलं स्वामींचं ताट तयार झालेलं आहे. तर चला या पटकन उपास सोडायला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट सगळ्यांना. या जेवायला सगळेजण. Bye bye.